शहराच्या शांतता व सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणाऱ्यांवर तडीपारीची कारवाई करण्यात येत आहे. एक जानेवारी ते सोळा जून या साडेपाच महिन्यात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एकोणतीस जणांना तडीपार केले आहे. याशिवाय आणखी पंचवीस सराईत गुन्हेगार तडीपारीच्या यादीत आहेत. त्यांच्या वर्तनात बदल न झाल्यास त्यांच्यावरही तडीपारीची कारवाई अटळ आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दीड वर्षात शंभरपेक्षा जास्त सराईत गुन्हेगारांना सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील विजापूर नाका, सदर बाजार, सलगर बस्ती, फौजदार चावडी, जोडभावी पेठ, एम I D C व जेल रोड या सात पोलीस ठाण्यांनी त्यांच्याकडील सराईत गुन्हेगारांची यादी तयार केली आहे. त्यात विशेषतः शरीराविषयक व मालाविषयक गुन्हे करणाऱ्यांचा समावेश आहे. असे दोन किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्याचा प्रस्ताव पोलीस ठाण्याकडून पोलीस आयुक्तालयाकडे पाठवण्यात येतो. त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त त्या संदर्भात चौकशी करतात आणि त्याचा अहवाल पोलीस उपायुक्तांकडे पाठविला जातो. त्यानुसार पोलीस उपायुक्त त्या सराईत गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करतात. अशी ही प्रक्रिया आहे. आगामी काळात शहरातील तडीपारांच्या यादीत आणखी नावे समाविष्ट होऊ शकतात. तत्पूर्वी त्या सराईत गुन्हेगारांच्या वर्तनात पोलिसांना बदल अपेक्षित आहे. दरम्यान भैरू वस्तीतील दोन नंबर झोपडपट्टी येथे राहणारा आशुतोष उर्फ धीरज अशोक जाधव याला पोलिसांनी तडीपार केले होते, पण त्याने आदेश मोडल्याने पोलीस आयुक्तांनी त्याला स्थानबद्ध केले आहे. त्याची रवानगी आता पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली आहे. सेटलमेंट फ्री कॉलनी क्रमांक तीन मधील विनोद सिद्धराम जाधव व विजय उर्फ सागर सिद्धराम जाधव या सख्ख्या भावांना सोलापूर व धाराशिव या जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केले आहे. गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा व मारामारी करणे, घातक शस्त्रांचा वापर करून मारहाण करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे असे गुन्हे त्या दोघांवर सलगरवस्ती पोलिसात दाखल होते. त्यावरून ही कारवाई करण्यात आली आहे.